नम्र निवेदन, सेवा संकल्पवर डाळी व किराणाची नितांत गरज आहे.
स्नेहीजनांनो, आपण नेहमीच सेवा संकल्पच्या हाकेला ओ देत असतात. आजही आम्हाला आपल्या प्रतिसादाची गरज आहे.
सध्या सेवा संकल्पवरील तीनशे पेक्षा अधिक माऊली निवासी आहेत. अठरा पेक्षा अधिक राज्यांमधून आलेले मनोरुग्ण, मतिमंद, गतिमंद, एच I V बाधित, दिव्यांग, हातापायात किडे पडलेले, वृद्ध माता बांधव असा सगळा गोतावळा आहे.
त्यांचा एक वेळ नास्ता आणि दोन वेळ भोजन शिवाय आरोग्यासंबंधी सर्व काही आपल्याच मदतीवर चालू आहे. यासाठी कुठलीच शासनाची ग्रांट आपल्याला मिळत नाही.
सध्या सेवा संकल्पवरील डाळी व किराणा पूर्णपणे संपला आहे. आपल्याला नेहमी मदतीचा हात देणारे किराणा व्यापाऱ्यांचीही काही लाखांची उधारी बाकी आहे. त्यासाठी ते एका शब्दानेही आपल्याला म्हणत नाहीत हा त्यांचा मोठेपणा व प्रेम आहे. मात्र त्यालाही एक मर्यादा आहे याची आम्हाला जाणीव आहे.
म्हणून आपल्यासारख्या संवेदनशील मंडळींकडे आम्ही डाळी व किराणासाठी हक्काने हात पसरत आहोत. आपण आम्हाला नक्की प्रतिसाद द्याल ही खात्री आहे.
तूर डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ, चणा डाळ व तेल, तिखट, मसाले व इतर किराणा आपण आपल्या परीने द्यावा ही नम्र विनंती.